दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आपण आईशिवाय जगण्याचा विचारही करू शकत नाही, तर जन्मोजन्मी आईच्या आठवणी, तिचा सहवास आपल्या मनातून जाणंही शक्य नाही. मात्र आईची आठवण कायम राहावी यासाठी आपल्या आईच्या पुण्यस्मरणानिमित्तानं गावातील वाचनालयासाठी 11,000 रुपये देणगी देऊन साळवे परिवारानं कौतुकास्पद उपक्रम राबवलाय. कैलासवासी सरुबाई फकीरा साळवे यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम बुधवारी 7 ऑगस्टला पिंपरणे येथील रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयात पार पडला. यावेळी तालुक्यातील सामाजिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांची हजेरी होती. हरिभक्तपरायण ज्योती पवार आणि सुनील महाराज पवार यांचा यावेळी संगीत प्रवचनाचा कार्यक्रमही झाला. पांडुरंग साळवे यांनी आपल्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली वाहत सर्वांचे आभार मानले.
ज्याला पंढरपूरला नाही जाता आला त्यांना नका जाऊ, त्यांना ताराबादला जा. का जो पंढरीचा देव आहे ना तो ताराबादला येतो. पण कशासाठी? आमच्या महिपती महाराजांना भेटण्याकरता. आणि अजून सांगू मी, याच ताराबादला एक चमत्कार घडला. दगडे काका, पुण्याची अंधश्रद्धा निर्मूलनाची काही लोक तिथं आली. कोणती लोक? अंधश्रद्धा निर्मूलनाची. ती लोक तिथं आले आणि ते म्हणले देव आहे का? प्रसंग असा घडला, ते म्हणले देव असेल का नसेल हे आम्हाला माहित नाही, पण त्रयोदशीला या म्हटले आणि त्रयोदशीला पहाटे ही मंडळी तिथं गेली. पहाटे जेव्हा तिथं गेली, ऐका ना, पाऊल घडी जेव्हा चालू होती, पाऊल घडीचा कार्यक्रम उरकला आणि जेव्हा ते धोतर अलगद बाजूला काढलं, लहान लेकराचे जसे पाऊल आहेत ना, ते पाऊल बुक्केची पावलं त्या असणाऱ्या पाऊल घडीवरती उमटले आणि मग त्यांनी पण मान्य केलं, म्हटले देव आहे.
ज्या मातेचा हा प्रथम वर्ष स्मरणाचा कार्यक्रम आहे त्या एका श्रमजीवी कष्टकरी समाजातील ही माता, ज्या मातेनं आपल्या आयुष्यामध्ये श्रमाला अत्यंत महत्त्व दिली आणि त्या श्रमातनं आपल्या पाल्यांचं आपल्या पतीबरोबर पोषण करून एक वेगळी समाज निर्मिती करण्याचं काम खऱ्या अर्थानं ह्या मातेनं केलं. वेगळ्या अशा अर्थानं आपली मुलं शिकवली. ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलोय तो पिंजलेला गांजलेला समाज असतानाही ते सर्व झुगारून एका बाजूला कष्टाला साथ देत, श्रमाला साथ देत आपल्या पाल्यांना मोठं केलं, शिकवलं आणि शिकवल्यामुळं त्यांची मुलं आज खऱ्या अर्थानं अत्यंत उच्च संस्कृतीमध्ये वागतायत. एक उच्च अधिकारी, दुसरा माझा मित्र बाळासाहेब, ज्या त्या कुटुंबाचा परिचय बाळासाहेबांमुळं माझा झाला. बाळासाहेब आमच्याकडं जिल्हा सहकारी बँकेमध्ये काम करायचे, परंतु अत्यंत विनम्र स्वभाव, वागणं बोलणं अत्यंत सुस्वाभाविक, कुणालाही कधीही आपल्यामुळं कोशिश होणार नाही. कामामध्ये अत्यंत प्रामाणिकपणा. साहेबांचा आणि माझाही काही काळ परिचय आला, परंतु अत्यंत सज्जन माणूस, मोठ्या पोस्टवर असूनही त्या पोस्टची दांभिकता ह्या मनुष्यामध्ये मी माझ्या आयुष्यात कधीही पाहिली नाही. अशा ह्या मुलांना जन्म देणारी ही माता.
या मातोश्रीनं जे कष्ट घेतलेले आहे ते इथल्या ग्रामीण म्हणजे इथल्या स्थानिक लोकांना आणि नातेवाईकांना माहिती आहे. या मातोश्रीच्या परिश्रमामुळेच त्यांचे दोन्ही चिरंजीव पुढं आले, तिसरे चिरंजीव त्यांची काळजी घेतात. तर यांचे जे बऱ्याचशा गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण ते गरीब परिस्थितीतले आहेत. रजले गांजले समाजाचं जसं भुरे साहेबांनी वर्णन केलं ते अगदी योग्य आहे. या परिस्थितीतून वर येणं, त्यात ग्रामस्थांचा देखील आशीर्वाद आहे या सर्वांना, याच्याविषयी म्हणजे दुमत नाहीच. या मातोश्रीच्या प्रथम पुण्यस्मरणी मी माझ्या परिवारातर्फे, नातेवाईकांतर्फे श्रद्धांजली देतो.
आमच्या वहिनी सरुबाई फकीरा साळवे या आमच्या घरातील आमच्या मोठ्या चुलत्यांच्या सुनबाई यांनी खऱ्या अर्थानं मातेचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य घडवलं. त्यांनी आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीनं अगदी कष्टप्रद असं जीवन जगून सुद्धा आपली मुलं घडवली.
आजचा हा पुण्यस्मरणाचा दिवस जर आपण पाहिला तर याचं एकाच शब्दात मी वर्णन सांगतो की हा पुण्याई साजरा करण्याचा दिवस आहे. सरुबाईंनी जे आयुष्यात पुण्याई केली, या कुटुंबाच्या मागे जी पुण्याई ठेवली, तो साजरा करण्याचा दिवस आहे, तो पाहण्याचा दिवस आहे, तो अनुभवण्याचा दिवस आहे. म्हणून आपण या दिवसाचं स्मरण करणं हे आपण सर्वांनी त्यांना विनम्र अभिवादन करून या दिवसाचं स्मरण केलं पाहिजे. मातृदेव व्हावा पितृदेव व्हावा असं आपण म्हणतो तेव्हा मातेचं हे स्मरण आपण पहिल्यांदा करतो आणि नंतर पित्याचं करतो. कारण माता ही कडेवर खांद्यावर घेतो. एवढेच नाही तर आपल्याला दूध पाजून आपण जशी गुटी होती तशी आपल्याला ते मोठं करत असते, वाढवत असते. मातेच्या दुधाने आपण मोठं होत असतो, तेव्हा मातेचं ऋण हे आपण कधीच फेडू शकत नाही, पण तिचं पुण्यस्मरण हे अवश्य करू शकतो, कारण तिच्या पुण्याईवर आपण जगत असतो. मातेच्या किंवा माता पित्यांच्या सेवेचं महत्व एवढं आहे की आपण ऐकलं असेल भक्त पुंडलिकांचे प्रत्यक्षात पांडुरंग उभे राहिले तेव्हा भक्त पुंडलिकांनी आईबापाची सेवा सोडली नाही, तर पांडुरंगाच्या पुढे वीट फेकली आणि म्हटले, बाबा याच्यावर उभा राहा, पण मी माझ्या आईवडिलांची सेवा सोडणार नाही. म्हणजे म्हणून आज विठ्ठलाच्या बरोबर पुंडलिकही अजरामर झालेले आहे. म्हणून आपण माता पित्यांची सेवा करावी.
आज आमच्या मातोश्री कैलासवासी सौ सुरबाई फकीरा साळवे यांच्या प्रथम पुण्य स्मरणासाठी अहमदनगर, नाशिक, जळगाव, पुणे आमच्या साळवे परिवारावरती प्रेम करणारे सर्व आमचे नातलग सगळे सोयरे आले. माझ्या कृषी विभागातील अधिकारी कर्मचारी हे सुद्धा आलेले आहेत. त्या सर्वांचं मी आभार मानतो.
याप्रसंगी पती फकीरा सदू साळवे, बाळासाहेब फकीरा साळवे, मुलगा पांडुरंग फकीरा साळवे, अरुण फकीरा साळवे, मुलगी छबुबाई सुभाष भडकवाड, सुमनबाई राजेंद्र कांबळे, अलकाबाई आदिनाथ सरोदे, सून मथुराबाई बाळासाहेब साळवे, इंदुबाई पांडुरंग साळवे, आशा अरुण साळवे, जावई सुभाष किसन भडकवाड, राजेंद्र गणपत कांबळे, आदिनाथ भीमाजी सरोदे, सकुबाई लक्ष्मण शेलार, नवसाबाई पंढरीनाथ राक्षे, नात अश्विनी आकाश मोहिते, नातू ऋषिकेश बाळासाहेब साळवे, अजिंक्य पांडुरंग साळवे, नात जयंती पांडुरंग साळवे, लक्ष्मण रंगनाथ शेलार, पंढरीनाथ गबाजी राक्षे, कीर्तिकला गौरव जगधने यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर, पिंपरणे ग्रामस्थ, समस्त साळवे परिवार, आप्तेष्ट नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंजाबापू साळवे यांनी केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.